मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि एकनाथ शिंदेजी पवार पवारजी मी स्वतः आणि आशिष जयस्वालजी पंकज गोयरजी आणि सर्व मंत्री कृषी मंत्री दत्तज्ञ भरणेजी गिरीश महाजनजी आणि आंदोलनकर्त्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये यापूर्वीच आमचा जो जाहीरनामा होता संकल्पनामा होता कर्ज माफ करण्याचा निर्णय आमचं सरकार करेल काल मान्य मुख्यमंत्र्यांनी दोन महत्वाचे भात निर्णय केले एकतर कर्जमाफी करता एक समिती तयार केली कर्जमाफीच्या समितीमध्ये जे नऊ सदस्य समिती आहे या समितीमध्ये पुढच्या सत्तेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या समितीचा रिपोर्ट येईल आणि या समितीचा रिपोर्ट आल्यावर तीन महिन्याच्या दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेण्यात येईल असं या ठिकाणी आपण सांगितलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आपला जो संकल्पनामा दिला होता आमच्या महायुतीच्या तीन पक्षांनी संकल्पनामा दिला होता तो संकल्पनामा पूर्ण करण्याच्या दृष्टीने आणि शेतकऱ्यांचा कर्जमाफ करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा निर्णय काल मुख्यमंत्र्यांनी घेतला शेतकऱ्याकरता जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आले तेव्हा तेव्हा महाराष्ट्र सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था उभी केली आज बत्तीस हजार कोटी रुपये ये करता करता था था करता जे पुराणी करता शेतकऱ्यांनी उभे शेतकऱ्याकरता सरकारने उभे केले त्यातले साडेआठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना थेट मदत आता या ठिकाणी पोहोचली त्यामुळे शेतकऱ्याकरता कुठलाही पैसा अरेंज करण्याची राज्य सरकारची तयारी आहे त्यामुळं काल जे महत्वाचे निर्णय देवेंद्र फडणवीसजींनी आमच्या एकनाथजी अजितदानी घेतले आहे हे महत्वाचे निर्णय आहे त्यामुळं मला वाटतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्या शेतकऱ्यांना या आत्महत्येच्या प्रवृत्तीपासून दूर करावं आणि आमचा जो निवडणुकीच्या काळात जो आम्ही संकल्प केला होता शेतकऱ्याची कर्जमाफी होईल कराची तर महत्वाचा उद्देश काय ज्या शेतकऱ्याला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे ज्यांचे फार्म हाऊस आहे मोठे मोठे घर शेतामध्ये आहे त्यांनी कर्ज उचलला आहे तर आंदोलनकर्त्यांनी हे मान्य केलं की हे खरं आहे सरसकट कर्जमाफीमध्ये ज्या लोकांना कर्जमाफ करायची गरज नाही आहे त्यांना लाभ होतो त्यामुळे त्यांनी मान्य केलं की याचे निकष असले पाहिजे ही समिती जी, जी आहे नऊ सदस्य ही समिती निकष ठरवेल कारण कर्जमाफीचा केस टू केस निर्णय केला पाहिजे अल्प उदारका करता काय अत्यल्प गुधारका करता काय चाळीस चाळीस वर्ष ज्यांनी त्या ठिकाणी कर्ज घेतलं कर पण त्याचं कर्ज संपत नाही पूर हनीमुळे किंवा वेगवेगळ्या व्यवस्थेच्यामुळे अडचणीमुळं त्यामुळं त्यामुळे त्याही शेतकऱ्यांना पहिले मदत झाली पाहिजे एकीकडे रब्बी पिकाला थेट मदत शेतकऱ्यांना करणे आणि दुसरं आमच्या संकल्पनामामध्ये दिलेला वचन पूर्ण करणे याकरता मुख्यमंत्र्यांनी काल निर्णय घेतले आणि समितीलाही मान्य होत की जे धन दागळे आहे धन दागळ्या लोकांची कर्जमाफी होणे जे अत्यंत गरीब लोक आहेत ज्यांना त्या ठिकाणी कर्जमाफीची गरज आहे त्यांचीच कर्जमाफी झाली पाहिजे हाही त्या ठिकाणी मुद्दा महत्वाचा होता वारंवार सांगितलं की हे आज प्रश्न येत नाही जी समिती आहे ही नऊ सदस्य समिती एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्हाला रिपोर्ट देईल त्या रिपोर्टच्या आधारावर या राज्यातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेऊ आणि त्यामध्ये जे निकष आहे ते निकष ठरवू पण प्रश्न असा आहे की एकाच मुद्द्यावर सर्वात एकमत आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांना खऱ्या कर्जमाफीची गरज आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी होय मान्य मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये तीस जून तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्याकडनं बँका तगादा लावणार नाही कुठलेही कर्जमा वसुलीकरता शेतकऱ्याचा दारात जाणार नाही शेतकरी आत्महत्येकडे जाईल असा कुठलाही प्रयोग बँकांनी करायचा नाही